हजरत सैलानी बाबा दरगाहचे मुजावर जुबेर बिनसाद यांचे अतिशय कमी वयात हृदयविकाराच्या झटक्यानं दुःखद निधन झालंय. जुबेर बिनसाद हे अतिशय मनमिळाऊ व कुणाच्याही मदतीला धावून येणारे व्यक्तिमत्व असल्यामुळे त्यांच्या अंत्यविधीस हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सर्व स्तरातील मान्यवर तसेच त्यांचा भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होता. अहमदनगर जिल्ह्यातील सुप्रसिद्ध हजरत सैलानी बाबा दरबार श्रीरामपूर यांचे खादिम सैलानी बाबा यांचे शिष्य गादीचे वारस अशी जुबेर बिनसाद यांची ओळख होती. ते गेल्या त्यांच्या 20 वर्षाच्या वयापासून हजरत सैलानी बाबा दरबारात सेवा देत होते. आज त्यांची रोजी 38 वर्ष होते. अनेक गोरगरिबांची कामं सैलानी बाबांच्या आशीर्वादाने त्यांनी पूर्ण केली. हजरत सैलानी बाबा दरगाहच्या वतीनं अनेक धार्मिक सामाजिक उपक्रम राबवण्याचा त्यांचा हातखंडा होता. हजरत सैलानी बाबांचा उरूस भरवणं, मोहरम भंडाराचं आयोजन करणं, कव्वाली कार्यक्रम आयोजित करणे, सामाजिक एकतेचा संदेश देणारे उपक्रम राबवणे अशा उपक्रमांचं ते आयोजन करत असत. त्यांचा मनमिळाऊ स्वभाव असल्यामुळे त्यांचा भक्त परिवारही मोठा होता. अतिशय कमी वयात हजरत सैलानी बाबांची सेवा करत असताना त्यांना सकाळी 6 वाजता मॉर्निंग वॉकला जाण्यासाठी निघाले असता हृदयविकाराचा तीव्र झटका आला, त्यातच त्यांचे निधन झाले. त्यांच्या निधनाचं वृत्त समजताच विविध राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, पत्रकारिता क्षेत्रातील मान्यवरांनी बिनसाद कुटुंबियांना धीर देऊन त्यांचे सांत्वन केले. त्यांची अंत्ययात्रा सैलानी बाबा दरगाह इथून काढण्यात आली. या अंत्ययात्रेत मोठ्या संख्येने हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सर्व धर्मातील लोक प्रथमच श्रीरामपूर शहरात एकत्र अंत्यविधीस दिसून आले. यात भाविक भक्तगणांचा जनसागर श्रीरामपूरकरांना पाहावयास मिळाला. श्रीरामपूर येथील कब्रस्तान येथील दफनभूमी त्यांच्यावर दफनविधी करण्यात आला. त्यावेळी अनेकांनी आपल्या भावना श्रद्धांजलीच्या रूपाने प्रकट केल्या. हजरत सैलानी बाबाचे मुजावर जुबेर बिनसाद यांच्या पश्चात पत्नी, 2 मुले, 5 भाऊ भाऊजे असा परिवार आहे. तिरंगा न्यूज व बिंदास न्यूजचे संपादक असलम बिनसाद तसेच मोटार वाहन व्यावसायिक सलीम बिनसाद व अब्बू बॅग हाऊसचे संचालक कलीम बिनसाद यांचे ते बंधू होत.